धक्कादायक बातमी समोर आली आहे. बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यातील वाहिरा येथे दोन सख्ख्या भावांची निर्घृण हत्या झाली. अजय आणि भरत भोसले अशी मृतांची नावे आहेत. धक्कादायक गोष्ट म्हणजे त्या दोन तरुणांच्या नातेवाईकांनीच त्यांच्या निर्घृणपणे चाकूने खून केल्याचे समोर आले. यामुळे आष्टी तालुक्यातील वाहिरा भागातील नागरिकांमध्ये दहशत वातावरण असून ते जीव मुठीत धरून जगत आहेत. या प्रकरणी पोलिसांनी चार संशयितांना ताब्यात घेतलं असून अधिक तपास सुरू आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार अजय भोसले वय तीस आणि भरत भोसले वय बत्तीस अशी मृत तरुणांची नावे आहेत. अजय आणि भरत यांचा त्यांच्या नातेवाईकांसोबत जुना वाद असल्याचे कळाले आणि याच वादातून रात्री निर्घृणपणे त्या दोघांची हत्या करण्यात आली. दोघे भाऊ नगर हद्दीवरील हातवळण या मूळ गावचे आहेत. अजय आणि भरत या दोघांचे मृतदेह आष्टी उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात आले असून पोस्टमॉर्टम करण्यात येणार आहे. या प्रकरणी संशयित चार जणांना पोलिसांनी ताब्यात घेतले असून अंभोरा पोलीस अधिक तपास करत आहेत. खून नेमका कधी, कसा केला, काय वाद होता यांची पोलिसांकडून अधिक चौकशी करण्यात येत आहे.
निश्चितपणे बीड जिल्ह्यातील या काही खुनाच्या जे घटना आहेत त्या थांबायचं नाव घेत नाही आहेत. रात्री आष्टी तालुक्यातील वाहिरा या ठिकाणी एक अशीच धक्कादायक घटना घडली, ज्यामध्ये जमावाने केलेल्या हल्ल्यामध्ये दोन सख्या भावाचा मृत्यू झाला आहे, ज्याच्यामध्ये अजय भोसले आणि भरत भोसले असं मृत व्यक्तीचं नाव आहे आणि अवघं एकतीस वर्ष आणि तेहतीस वर्ष असं वय आहे. यामध्ये कृष्णा भोसले हा सुद्धा गंभीर जखमी झाला आहे. खरं तर नातेवाईकाच्याच वादातून या हल्ल्याला सुरुवात झाली आणि गावातील लोक त्यासोबतच बाहेरगावचे लोक एकत्र झाले आणि रात्री रॉडने चाकूने जो काही हल्ला करण्यात आला त्यामध्ये दोघांचा मृत्यू झाला आहे. यांना आष्टीच्या उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात आलंय. तर कृष्णा भोसले हा जो गंभीर या हल्ल्यामध्ये जखमी झाला होता त्याच्यावरती उपचार सुरू आहेत. या संदर्भाने आष्टी पोलिसांनी जवळपास चार संशयितांना ताब्यात घेतलंय. आता पोलीस मागावरती आहेत की ज्यांनी कुणी हल्ला केला होता त्यांना ताब्यात घेतलं जाईल. याचं कारण जरी कळू शकलं नसलं तरी हा धक्कादायक हल्ला होता, ज्या हल्ल्यामध्ये दोघांचा जागीच मृत्यू झालाय तर एक जण गंभीर जखमी झालाय.